ज्यावेळेस तुम्ही तिसरी स्टेपसुद्धा व्यवस्थितरित्या पास करून पुढे जाता, म्हणजे काय करता, ज्यावेळेस स्मॉल कॅपिटलने या स्मॉल लॉट साईजने ज्यावेळेस तुम्ही तुमचं कॅपिटल सस्टेन करू शकता किंवा आहे तेवढंच कमीत कमी, म्हणजे त्याच्यात प्रॉफिट करायचं लांबच राहिलं, पण कमीत कमी आहे ते कॅपिटल टिकवायला ज्यावेळेस तुम्ही शिकता त्यावेळेस तुमचं नॉलेज किंवा स्ट्रॅटेजी काम करत आहे एवढं, किंवा ओव्हर ट्रेडिंगवर तुमचा कंट्रोल आला आहे, रिव्हेंज ट्रेडिंगवर कंट्रोल आला आहे, हे आपण टेस्ट करू शकतो. कुठे? या थर्ड पॉईंटला. आता ज्या वेळेस तुम्ही थर्ड पॉईंटनंतर तुमच्या कॅपिटलमध्ये थोडी थोडी का होईना वाढ व्हायला सुरुवात होते. सपोज तुमचे $100 असतील सुरुवातीचं कॅपिटल आणि त्याच्यामध्ये 110 झालं, 120 झाले, हळूहळू हळू ज्यावेळेस वाढ व्हायला सुरुवात होईल त्यावेळेस तुम्ही फोर्थ पॉईंटला येऊन राहता. कुठला चौथा point? Real money small lot profitable ज्यावेळेस तुम्ही होता त्यावेळेस तुमचं कॅपिटल मीडियममध्ये आणायचं. म्हणजे सर तुमचं कॅपिटल $100 असेल तर कमीत कमी $200 किंवा $300 असं थोडं थोडं वाढवायचं. आता ज्यावेळेस हे चौथा पॉईंट काय, तर मीडियम कॅपिटल वाढवायचं. बघा व्यवस्थित प्लॅन लक्षात घ्या. पहिलं म्हणजे काय,